जालना सायबर क्राईम विभागाने एक मोठी कारवाई केली असून याविषयी सविस्तर माहिती देताना जालना जिल्ह्याचे अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांनी सांगितले की जालना शहरातील व्यंकटेश ऑइल मिलचे मालक यांनी चार महिन्यांपूर्वी तक्रार दाखल करण्यात आली होती, ज्यात एका तेल व्यापाऱ्याने एक कोटी एकोणतीस लाख रुपयांची फसवणूक केली होती. या संदर्भात संबंधित तेल व्यापाऱ्यांनी जालना सायबर विभागाकडे रीतसर तक्रार दिली होती. जालन्याचे पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांच्या मार्गदर्शनाखाली जालना सायबर विभागाचे पोलीस निरीक्षक गुणाजी शिंदे यांनी सदर प्रकरणाचा तपास करून यात आरोपी असलेल्यांचे बेल न्यायालयाला विनंती करून थांबवली. यामुळेच संबंधित आरोपींनी गंडा घातलेली एक कोटी एकोणतीस लाख रुपयांची रक्कम संबंधित तेल व्यापाऱ्याला परत करण्यात सायबर पोलिसांना यश आले आहे, अशी माहिती अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांनी दिली असून नागरिकांना असे ऑनलाईन फ्रॉड करून गंडा घातल्यास तात्काळ त्यांनी सायबर पोलीस जालना यांच्याशी संपर्क साधावा व खबरदारी घ्यावी, असे आवाहन यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांनी केले आहे. ही कारवाई जालना सायबर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गुणाजी शिंदे, पोलीस उपनिरीक्षक योगेश चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक Sunil Patole, police head constable Sachin Chaudhari, police constable Sandeep Mante, police constable Dilip Ghosinge व सायबर टीमला सायबर टीमने केली आहे. PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
सर, सायबर पोलिसांची मोठी एक रिकव्हरी झालेली आहे, चांगलं काम केलेलं आहे, त्याबद्दल काय माहिती सांगतात?
अ, जालनामध्ये एक एक कोटी एकोणतीस लाखाचा फ्रॉड झाला होता. त्याबद्दल चार महिना अगोदर सायबर पोलीस स्टेशन जालना यांना तक्रार प्राप्त झाली होती. त्या तक्रारचे शोधमध्ये अ, शिंदे साहेब जे सायबर पी I आहे आमच्या आणि यांची टीमनी खूप चांगला मेहनत घेऊन अ, तो माणूसचे सगळे अकाउंट्स फ्रीज केले होते. त्यानंतर त्यांचे बेल कॅन्सल करून अ, त्याला आपण हजर केलं. त्यानंतर त्यांनी एक कोटी एकोणतीस लाख रुपये जे फिर्यादी आहे त्यांना परत केली. हा कामगिरी सायबर पोलीस स्टेशनचे सगळे कर्मचारी आणि त्यांचे इन्चार्ज यांनी मिळून केलेली आहे. आणि याच्यातून एक गोष्टी अशी आहे की सायबर फ्रॉड जेव्हा होत आहे, जर वेळेवर पोलिसला माहिती भेटली तर त्या रिकव्हरी होणे शक्य असते. तर अ, ज्यांच्याकडून असा फ्रॉड होत आहे त्यांना निवेदन आहे की त्यांनी पुढे येऊन पोलिसांनी तक्रार केली पाहिजे आणि पोलीस प्रयत्न करून शंभर टक्के पैसे रिकव्हर करण्याचा प्रयत्न करतो.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.